तुमच्यावर तिसरी जबाबदारी तुम्हाला स्वयंसेवक म्हणून बांध आजूबाजूला लक्ष ठेवायचं तुमच्यावरच्या चौथी जबाबदारी आपल्या रॅलीत आपल्या आंदोलनात कोणी जाळपोळ उद्रेक करायचा प्रयत्न करतोय का याच्यावर बार काय ना लक्ष ठेवायचं त्याला पळून द्यायचं नाही परत म्हणायचं काम नको करून पळून गेला जाग्यावर सगळ्यांना धरायचा जा, त्याला बोट लावायचा नाही पोलिसांच्या गाडीत घुठलून टाकायचा मग तो हो, कोणाचा असो आपला असो नाही तर कोणाचा असो आपल्या माता मावल्या प्रचंड संख्येनं मुंबईला येणाऱ्या सव्वीस तारखेला सहावा मुद्दा ते हो तुमच्यावर त्यांना संरक्षणाची जबाबदारी तुमच्यावर आहे आपल्या सातवा मुद्दा आपले वाहन जिथं लावले तिथंच आपल्याला सगळ्याला आराम करायचा आहे जातीसाठी किती थंडी वाजली कितीही त्रास झाला तरी जागा सोडायची नाही म्हणजे आपल्या गाड्याचं सुद्धा संरक्षण आपण करणार आहे पुढचा मुद्दा तुम्हाला जर कोणी त्रास दिला तुम्ही त्याला त्रास देऊ नका माझ्यापर्यंत मेसेज तो पावसा मग मी त्याला दाखवतो सरकारकडून काही तुमच्यावरती दडपण आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला उत्तर तुम्ही देऊ नका त्याने तुम्हाला काठीना बाजूला लोटलं तर ते मला येऊन सांगा त्याने लोटलंय अगोदर तुम्ही मला विचारल्याशिवाय कोणती ऍक्शन घेऊ नका त्याच्यानंतरचा मुद्दा विघ्न संतोषी आजूबाजूला दिसतेत का आपल्या नावाखाली त्याचं काही राजकारण साधायचा प्रयत्न करतोय का याच्यावर लक्ष ठेवा इथं आपल्या लेकराच्या हितासाठी आपण आलोय तेव्हा त्याचे राजकीय पोळी भाजवण्यासाठी येऊन काही काडी लावण्याचा प्रयत्न करत असला तर तो कोणताही किती मोठा असतो मला त्याचं नाव सांगा मी त्याला पोलिसाच्या गाडीत उचलून टाकतो आपल्याला सगळ्या बाजू शांतते सावध राहायचंय मला मराठा समाजाने शब्द दिलाय मराठा समाज कधीच बदलणार नाही याची मला खात्री मुंबईत शांततेत आंदोलन करायचंय एका जागेवर शांत बसून राहायचं जेवायचं जे, झोपायचं जे, मान्य का सगळ्यांनी हात वर करून सगळ्या शांततेत आणि आता मला नुसतं एखाद्याने म्हणून द्या सरकारच्या तिथं आल्यावर और... काही घडत असतं राव असं मला म्हणते आता नुसतं यन तो तुतर येतो ठेवून एखादी माया समाजाने शब्द दिला मला दुसऱ्यांदा मला माहिती आहे माझी जात काहीच करीत उलट मला हेनी बेजार केलंय हे म्हणते कौर का मी शांत त्यांना ते त्यां आता तुमच्या गार आहेत गड्या लय जाण्याचं ऐकून घेतलंय आम्ही नाहीत हे लयच वस्तात दिसते बाबा मला बोलण्या वाटतं पण शांत राहायचं शांततेच्या युद्धात तेवढी ताकद आहे माय बाप मुलगा म्हणून तुम्हाला सांगतो हे तुला आरक्षण भेटलं काय तुलाच म्हणतोय आरक्षण भेटलं थांब ना आम्ही काय बोलतो तिकडे काय बसले ते सत्तर दहा लाख लोक कशाला बसले तिथं आपल्याला आरक्षण पाहिजे आणि हे शांततेचं युद्ध आहे सत्तर वर्ष आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत येत नव्हतं या शांततेच्या आंदोलनानं आरक्षण शेवटच्या टप्प्यात आणून ठेवले आतापर्यंत चोपन्न लाख मराठ्यांना आरक्षण मिळालं आपली मागणी चोपन्न लाख मराठ्यांना तात्काळ प्रमाणपत्र द्या त्याच्या परिवाराला तात्काळ द्या आणि सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढा गण गोता ते सगळे सोयरे असं आपण त्यांच्याकडे आहे आणि छोट्या मोठ्या दोनच्या पण मेन ह्याच्यात याच्यातच माझं मराठ्यांचं भविष्य आणि आरक्षण कोणते प्रमाणपत्र म्हणजे उभी शेतून आणि आरक्षण मराठ्याला उभी शिकतूनच पाहिजे कोणते कोण आम्हाला नको त्यामुळे हे शांततेत आंदोलन करायचं पुऱ्या भारत देशानं आणि जगानं बघितलं पाहिजे मराठे एक अशी जात आहे ज्या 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 वेळेस लढली त्या त्यावेळेस इतिहास घडवला आणि आता हे दुसऱ्यांदा मराठा समाज करोडच्या संख्येनं मुंबईत एकत्र आला शांततेत आला आणि शांततेत आरक्षण घेऊन वापस गेला हा दुसरा इतिहास घडला पाहिजे तुम्हाला कसंही आंदोलन केलं तरी तुम्हाला आरक्षण पाहिजे काय ड्रोन कॅमेरा पड